कर्जत तालुक्यातील असलेल्या कळंब गावातील जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या आदिवासी विद्यार्थिनींना शाळेत जाण्यासाठी चार ते पाच किलोमीटर प्रवास करावा लागत होता. ही गरज ओळखून Rotary Club of Smart City Badlapur या संस्थेनं या आदिवासी विद्यार्थिनींना सायकलीचं वाटप केलंय. जुन्या सायकलीला दुरुस्त करून त्या या विद्यार्थिनींना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता विद्यार्थिनींची चार ते पाच किलोमीटरची पायपीट थांबणार असून त्या शाळेत वेळेवर पोहोचू शकणार आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.